नमस्कार विद्यार्थी पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. 2000 MBBSच्या स्वप्नाच्या या अंतर्गत आपण सिरीजमध्ये आपण बरेचसे व्हिडिओ बनवले. बरेचसे पालक विद्यार्थी ह्या दिवसाची खूप वाट बघत होते की 4 मे कधी उघडणार, कधी आमचा पाल्य सेंटरला जाऊन पेपर देणार, पेपर देऊन बाहेर आल्याच्या नंतर त्याची रिॲक्शन कशी असणार, ह्या सगळ्या गोष्टीत पालक हे चिंतेत होते. तसंच आज 2 ते 5 ह्या वेळेमध्ये आजचा पेपर संपला आहे. आज आपण पेपर संपल्याच्या नंतर बऱ्याचशा पालकांसोबत विद्यार्थ्यांसोबत चर्चा झाली. महाराष्ट्रातले असतील, महाराष्ट्राच्या बाहेरचे आमचे जे काही ओळखीचे असतील, जे काही सराउंडिंगमध्ये असतील, ह्या सगळ्यांशी आम्ही चर्चा केली. तर आजचा पेपर कसा होता, मॉडरेट होता, इझी होता की डिफिकल्टी होता, या विषयावरती आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर जर तुम्ही आमच्या व्हिडिओला नवीन असाल तर चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणारे जे काही आता प्रोसेस चालू होणार आहे 2025च्या MBBSची असेल किंवा मेडिकलची जी काही काउन्सिलिंगची प्रोसेस असेल किंवा इंजिनिअरिंगची प्रोसेस असेल, त्याची सर्व माहिती आपल्यापर्यंत भेटली जाईल. तर चला विद्यार्थी मित्र और पालक मित्र, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजचा विषय आहे की आजचा पेपर 2025 NEET UGचा पेपर हा सोपा होता की अवघड. तर आपण जी काही आम्ही फीडबॅक घेतला मागच्या 2-2.5 तासामध्ये जो काही फीडबॅक घेतला, या फीडबॅक मधून बऱ्याचशा पालकांशी विद्यार्थ्यांशी जी काही चर्चा झाली त्या विषयाच्या अंतर्गत त्यांना त्यांच्या आलेल्या फीडबॅक अनुसार आपण आता चर्चा करणार आहोत की आजचा पेपर कसा होता. आपण सब्जेक्ट वाईज चर्चा करू की कुठला पेपर सोपा होता की कसा होता. सर्वप्रथम आपण घेऊया बायोलॉजी. बायोलॉजी एकमेव असा सब्जेक्ट आहे की विद्यार्थ्यांना असं वाटायचं की आज सोपा पेपर आहे आणि याच्यात स्कोरिंग सब्जेक्ट आहे, तर बरोबर आहे, स्कोरिंग सब्जेक्ट आहे, सोपा पेपर आहे असं प्रत्येक विद्यार्थ्यांना ते वाटायचं. पण यावेळेस कसं झालं, थोडा तो लेंदी पेपर असल्यामुळे किंवा डिस्क्रिप्टिव्ह जास्त असल्यामुळे बऱ्याचशा वेळेस म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये टाइम खूप गेला. म्हणजे जे काही विद्यार्थ्यांना टाइम पाहिजे होता त्या टायमिंगनुसार त्यांचा तो पेपर थोडा वेळ जास्त गेला. तर याची डिफिकल्टी लेवल कशी होती, तर इझी टू मॉडरेट होती. इझी टू मॉडरेट म्हणजे काय की थोडा इझी पण होता पण थोडा डिफिकल्ट पण होता. अशा प्रकारे बायोलॉजीच्या पेपरचं जे काही डिस्क्रिप्शन सांगितलं विद्यार्थ्यांनी पालकांचे, याचा आपण फीडबॅक घेतला, हे त्यांच्याकडनं बघितलं तर आपण ओव्हरऑल सगळ्यांचे जे काही बोलणे आले त्याच्यातनं एक निष्कर्ष असा निघाला की बायोलॉजीचा पेपर हा इझी टू मॉडरेट होता. पूर्ण जो क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन पेपर होता हा पूर्ण NCERT based question होता, डिस्क्रिप्टिव्ह होता, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना टाइम जास्त गेला टाइम मॅनेजमेंटमुळं. ओव्हरऑल जर सगळं पाहिलं गेलं तर विद्यार्थ्यांचे जी काही स्कोरिंगचा विषय जर काढला तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणणं असं आलं की सर आम्ही 300 ते 340च्या मध्ये स्कोर करू शकतो. आउट ऑफ 360 जे काही मार्क्स आहेत याच्यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी असं बोलण्यात आलं की आम्हाला तेवढे मार्क येतील की नाही. जे काही विद्यार्थ्यांचं हे आपण ओव्हरऑल फीडबॅक घेतला त्याच्यामध्ये कळलं. तर एक आपण ज्यांच्या फीडबॅकनुसार जर काढलं तर बायोलॉजीला जर पाहिलं तर स्कोरिंग सब्जेक्ट आहे, तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं होतं की 330 ते 350 पर्यंत स्कोर करू शकतात. त्याच्यामुळं बायोलॉजीचा पेपरचा जो काही लास्ट इयरचा जर कंपॅरिझन केलं तर त्या प्रकारे थोडा डिफिकल्ट होता. यानंतर आपण पाहूया तर केमिस्ट्रीचा. तर केमिस्ट्री पेपरला विद्यार्थ्यांचा जो काही फीडबॅक आला त्या फीडबॅकमध्ये विद्यार्थ्यांनी असं सांगितलं की सर केमिस्ट्री पेपरचा थोडा मॉडरेट लेवलचा होता, म्हणजे इझी टू मॉडरेटच होता. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा जो काही ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा जो काही पार्ट आहे थोडं मिक्सअप क्वेश्चन्स होते, थोडं कन्फ्युजिंग पण होतं आणि इझी पण होतं. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ओव्हरऑल जर पाहिलं 45 क्वेश्चन पैकी जर ॲव्हरेज काढलं विद्यार्थ्यांचं ज्यांच्याशी आमचं डिस्कशन झालं तर एक 35 ते 42 या क्वेश्चन रेंजमध्ये विद्यार्थ्यांनी पेपर अटेम्प्ट केलेला आहे. म्हणजे पाहिलं तर आपण त्यांना विद्यार्थ्यांना जवळपास 150 ते 160च्या रेंजमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्हाला असे मार्क येऊ शकतात. तर ओव्हरऑल जर पाहिलं तर आपण त्याचा एक ॲव्हरेज धरू शकतो की 150 ते 160 मध्ये विद्यार्थ्याला मार्क पडू शकतात. आता यानंतर पाहूयात की जो सर्वात विद्यार्थ्यांना जो काही हे वाटतो पेपर, ज्या पेपरचं किंवा ज्या सब्जेक्टचं विद्यार्थ्यांना टेन्शन वाटतं तर त्या पेपरबद्दल आपण चर्चा करू. तर पाहिलं तर फिजिक्स हा सब्जेक्ट हार्ड असतो, पण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये फिजिक्सचा पेपर असो किंवा ओव्हरऑल नीटचा जो काही पेपर असेल तो जो डिफिकल्टी लेवल जी हार्ड होती तर आजच्या पेपरसारखी यापूर्वी कधीच नव्हती. हा ओव्हरऑल आलेल्या सगळ्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा फीडबॅक आहे. फिजिक्स जर पाहिलं गेलं तर मॉडरेट टू डिफिकल्ट लेवल खूप होती. काही प्रश्न जे होते हे लेंदी होते, त्यामुळे विद्यार्थ्यांना पेपर पाहिल्या पाहिल्याच खूप टेन्शन आलं. त्यांनी त्यामुळे काय केलं, फिजिक्स आणि सॉरी केमिस्ट्री आणि बायोलॉजीकडे थोडं आधी सॉल्व्ह करून फिजिक्सकडे येण्याचा विचार केला, पण बायोलॉजीचा पेपर लेंदी असल्यामुळं फिजिक्सला शेवटी शेवटी वेळ भेटला नाही. खूप म्हणजे चॅलेंजिंग असे क्वेश्चन्स होते की ट्विस्टेड क्वेश्चन्स होते. कशा क्वेश्चनचा आन्सर कसं द्यायचं हे विद्यार्थ्यांना त्या त्या क्षणी कळलं नाही. जेवढ्या पालकांचं आमचं चर्चा झाली किंवा विद्यार्थ्यांची चर्चा झाली तर ते सर्व विद्यार्थी जे आहेत फिजिक्स पेपरला घेऊन खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये, खूप स्कोरिंगला टेन्शनमध्ये होते. फिजिक्सचा पेपर ऍक्च्युअल पाहायला गेलं तर खूप हा हार्ड पेपर होता ह्या वर्षीचा. ओव्हरऑल म्हणजे जे काही विद्यार्थी रिपीट केले त्यांची आमची जी चर्चा झाली तर 2-3 विद्यार्थ्यांचा असा फीडबॅक आला की सर म्हणजे आम्हाला लास्ट इयर 150 प्लस होते पण ह्या वर्षी 100 मार्क्स येतील की नाही अशी चिंता आहे. ओव्हरऑल जर पाहता गेलं तर फिजिक्सला 100 मार्क, एखाद्या विद्यार्थ्याचं म्हणणं असं आलं की सर 100 मार्क पडले तर खूप मार्क पडल्यासारखे आहेत. ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर आजचा जो काही पेपर होता हा म्हणजे मॉडरेट टू डिफिकल्ट लेवलला होता. आणि ओव्हरऑल जर आपण कॅल्क्युलेशन्स केले तर विद्यार्थ्यांना जे मार्क होते, जे एक्सपेक्ट करत होते की 700, 710, 720 जे काही विद्यार्थी एक्सपेक्ट करत होते they are saying that की they are scoring up to 650 to 660, म्हणजे 650 ते 660 पर्यंत स्कोर करू शकतात. असे जे विद्यार्थी आउट ऑफचा विचार करत होते की त्यांचा त्या पद्धतीचा अभ्यास होता, पण फिजिक्सचा पेपर त्यांनी पाहता त्यांनी असं सांगितलं की 650 ते 660 मार्क पडू शकतात. ह्यावरून एक निष्कर्ष असा दिसतो आपल्याला विद्यार्थी पालक मित्र, लास्ट इयर जी काही 720 पैकी 720 जे काही 42-43 विद्यार्थी होते, जे काही कोर्टाचा नंतर निकाल आल्याच्या नंतर 67 वरून 42-43 विद्यार्थी जे आले, एवढे विद्यार्थी येतील की नाही सांगता येत नाही. कदाचित 720 पैकी 720 विद्यार्थी असेल की नाही सांगता येत नाही. पण एक याच्यातनं निकष असा निघतो की जे काही आपले महाराष्ट्र सीईटीची काही प्रोसेस असते, त्याच्यात जे काही आपला लास्ट इयरला 638, 637 जो काही गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता आणि सेमी गव्हर्नमेंटचा जो काही 600 पर्यंतचा स्कोर होता, एक कॅल्क्युलेशन असं येतं, तो माझा वैयक्तिक विषय आहे किंवा जे काही मी फीडबॅक पाहिले त्याच्यावरती असेल, 100% खरा असेल सांगता येत नाही, पण माझा अंदाज असा आहे की सेमी गव्हर्नमेंटला ह्या वर्षी 550 ते 560 मार्क लागतील आणि गव्हर्नमेंटचा 600 ते 605 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. हा कदाचित त्याच्यापेक्षा कमीही येऊ शकतो, पण ओव्हरऑल आता जे काही आम्ही जे काही आमच्या टीमनी आम्ही जे काही फीडबॅक घेतले, जे काही सर्वे केला, त्याच्यामध्ये असं दिसतंय की गव्हर्नमेंटला जो काही महाराष्ट्र सीईटी सेलची प्रोसेस होईल त्यामध्ये 600 पर्यंत मार्क येऊ शकतात, कट ऑफ येऊ शकतो आणि सेमी गव्हर्नमेंटला 550 ते 560 येऊ शकतो. तर विद्यार्थी व पालक मित्र, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा होता की बरेचसे पालक विद्यार्थी खूप टेन्शनमध्ये होते. 2 वर्षे कुणी अभ्यास केलेला आहे, कुणी रिपीट केलेला आहे, त्यांचं पेपर आल्याच्या नंतर म्हणजे पेपर बाहेर आल्याच्या नंतर सर्वच काही टेन्शनमध्ये होतात. ओव्हरऑल पाहता त्या अनुषंगाने आपण व्हिडिओ बनवलेला आहे, पेपरची डिफिकल्टी लेवल काढलेली आहे, त्या अनुषंगाने काय कुठपर्यंत कट ऑफ येऊ शकतो हा आमचा आम्ही टीमने काढलेला तो निकष आहे. कदाचित तो कमी जास्त होऊ शकतो, ते तुम्ही समजून घ्यावं. आणि असा दुसरा एक निकष निघू शकतो की लास्ट इयरला जी काही 165ची जी एलिजिबिलिटी ओपनची होती ती कदाचित 140, 135, 140च्या रेंजमध्ये राहू शकते आणि ओबीसीची <clears throat> ही 100 पर्यंत राहू शकते, असा हा निकष आहे. तर पाहूयात आता या इथून येणाऱ्या नंतर आता एक 45 दिवसांनी जे काही 40-45 दिवसांनी रिझल्ट लागेल त्यावेळेस आपल्याला नक्कीच कळेल की रिझल्ट काय येतो काही नाही. पण ओव्हरऑल पाहता ह्या वर्षीचा पेपर हा खूप हार्ड होता, त्यामुळे विद्यार्थ्यांनी कसल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नये. पेपर दिलेला आहे, थोडं रिलॅक्स राहावं. 2-3 दिवसांनी आपले आन्सर की चेक करा, आपल्या क्लासचे करा किंवा जी काही वेगवेगळ्या प्रायव्हेट कोचिंगचे त्याच्यातनं चेक करा, आपले लेक्चरर्स असतील त्यांच्याकडनं व्हेरीफाय करून आपले आन्सर चेक करा. ओव्हरऑल पाहता रिझल्ट आल्याच्या नंतर नक्कीच चांगला रिझल्ट लागेल असं आपण अपेक्षा करू आणि प्रत्येकाचा रिझल्ट चांगलाच लागेल, प्रत्येकाला आपल्या आपल्या स्वप्नातलं कॉलेज भेटेल असं आपण अपेक्षा करू.
आजच्या व्हिडिओला मी इथंच थांबतो. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश मी तुम्हाला सांगितला आहे. ज्यांना कोणाला इथून पुढची काउन्सिलिंग बद्दल माहिती असेल, घ्यायची असेल, पेड काउन्सिलिंग करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या नंबरला फोन करून सगळी माहिती घेऊ शकता. व्हॉट्सअपचा लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही जॉईन करून आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. तुर्तास इथंच थांबतो. उद्या अजून काही जे काही आन्सर की येतील त्याच्याबद्दल काय अजून डाऊटफुल वातावरण आपण त्याच्या संदर्भात व्हिडिओ बनवू. तुर्तास आज इथंच थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.